काही नाही आहे कसं आहे मला आता बाहेर बोलायची चोरी मी भाषण केलेलं त्याचा रेफरन्स तुम्ही बघा रस्त्याला विरोध करण्यासाठी जो मोर्चा आलेला त्यांच्यासमोर समोर मी भाषण करताना सांगितलं की कालांतराने लोक कॉम्पेन्सेशन वाढलं कॉम्पेन्सेशन घेतात आणि गप्प बसतात त्यामुळे तुमचं सगळ्यांचं नक्की आहे का तुम्ही स्ट्रॉंग आहात का तुम्ही जे शेवटपर्यंत एज्युकेशन घेणार आहात का आणि राजू शेट्टींनी हातात घेतलंय झेंडा हातात घेतलाय म्हटल्यावर काही काळजीचं कारण नाही पण राजू शेट्टींचा आता तो विनोदाचा भाग होता की राजू शेट्टींचा आमच्यावर विश्वास नाही आम्ही त्यांना उभा राहायला सांगत होतो त्यामुळे माझं काही तुम्ही ग्रह धरू नका खरं धरू नका तुम्ही तुमचं आंदोलन कंटिन्यू करा तुमच्या आंदोलनाला आमचा पाठिंबा आहे अशी त्यातली ही भावना होती त्याच्यात मी नाराज आहे पासून माझे पक्ष बदलण्यापर्यंत गाडी गेली आता म्हणून मी विनाकारण सतत रोज खुलासे करणं आता हे याचं स्पष्टीकरण एका तासात मी आझाद मैदानावरून विधान भवनात आल्यावर विधानभवनात प्रसारमाध्यमाने विचारल्यावर मी त्याचं स्पष्टीकरण आता जे बोललो तेच दिलेलं होतं आता त्यामुळं सगळ्या प्रसारमाध्यमांनी ठरवलेलं दिसते मला काही केलं तर ढकलायचंच कुठंतरी म्हणाले की हा सूचक पवार इशारा आहे साहजिकच पवार साहेबांनी सतर्क राहण्याची गरज आहे आम्ही एका कुटुंबातले आहोत सगळं आम्ही एकमेकाला इशारा देत बसत नाही जो काही शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आमचा पक्ष आहे आज आमचा पराभव आहे कदाचित निवडून आलेल्यांची संख्या जरी कमी असली तरी महाराष्ट्रात पवार साहेबांच्या साठी पवार साहेबांच्या प्रेम असणारे लाखो लोक आहेत आणि त्यांचा तो पक्ष आहे त्यामुळं जे काही असेल ते पक्षाच्या हिताचाच निर्णय आम्ही एकत्रित करू एकट्याने एक इकडे एक जाणार आणि तिकडे जाणार हा विषय आम्ही कुणी चर्चेला घेऊ शकत नाही आणि तो होणारी नाही हे सर्वांनाच विषय म्हणत्या कारण चांगलेच माझे सगळ्या पक्षांशी संबंध आहे या भावनेतून आहे शेवटी राजकारणात संबंध चांगले आहेत सगळ्यांशी चांगले ठेवणं वैयक्तिक वैरनं घेणं हे मी पवारसाहेबांच्याकडून सुचलेलो आहे त्यामुळं मी याच्या बाबतीत त्या म्हटल्या ते योग्यच आहे